करणारी समाजक्रांती घडवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन करून सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांचे मी निशा देवरे मनपूर्वक स्वागत करते व आजच्या कार्यक्रमास सुरुवात करते. ज्यांची उपस्थिती वाढविते आजच्या कार्यक्रमाची शान, ज्यांची उपस्थिती वाढविते आजच्या कार्यक्रमाची शान, स्वीकारून आमची विनंती आपण भूषवावे अध्यक्षस्थान, आपण भूषवावे अध्यक्षस्थान. विद्यार्थी मित्रांनो, योजलेले कुठलेही कार्य असो अथवा कार्यक्रम, ते सिद्धीस जाण्याचे सर्व श्रेय त्या कार्यास अथवा कार्यक्रमास लाभलेल्या सारथ्यास जात असते. म्हणूनच आजच्या कार्यक्रमाचे सारथ्य म्हणजेच अध्यक्षस्थान आपणा सर्वांना सुपरिचित असलेल्या व आपल्या स्नेहपूर्वक विनंतीस मान देऊन कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिलेल्या सो ज्येष्ठ आप आपल्या विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका निकम मॅडम यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
आताच माझी वर्गमैत्रीण निशा देवरे हिने जी सूचना मांडली त्या सूचनेला मी सर्वानुमते अनुमोदन देत आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी स्नेहपूर्वक विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करावे व अज्ञानाच्या बंदिस्त कवाड्यांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन अज्ञानास दूर सारावे. सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, मान्यवरांनी शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती, शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती.